श्री दादाजी पायी दिंडी व पालखी सोहळा प्रारंभ, धुळ्यात आगमन. श्री क्षेत्र पिंपळनेर ते श्री दादाजी धाम खंडवा, मध्य प्रदेश या पायी दिंडी पालखी सोहळ्यास दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पिंपळनेर येथून प्रारंभ झाला. सदरची पायी दिंडी सोहळा हा आद्य परम सद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी व दोन्ही यांच्या प्रमुख उपस्थितीत व आशीर्वादाने सदरचा हा पंधरा दिवसांचा प्रवास असून अतिशय उत्साहात भाविक भक्त, श्री दादाजी संप्रदायाचे सर्व भाविक भक्त या पदयात्रेत सहभागी होत असतात. शेकडोंच्या संख्येने सहभागी झालेले भाविक भक्त अतिशय भक्तिमय वातावरणात सलग पंधरा दिवस उत्साहाच्या भरात श्री दादाजींचे दर्शन घेण्यासाठी श्री क्षेत्र दादाजी धाम खंडवा, मध्य प्रदेश या ठिकाणी जात असतात. तर आज सदर पायीदिंडी पालखी सोहळा धुळ्यात आगमन झाल्यानंतर धुळ्यात देखील दादाजी भक्तांकडून स्वागत करण्यात आले. महाशिवरात्री पर्वानिमित्त पायदिंडी सोहळ्यानिमित्त साक्री, धुळे, अंमळनेर, चोपडा, अडावद, यावल, फैजपूर, सावदा, रावेर, बऱ्हाणपूर मार्गे श्री दादाजी धाम खंडवा येथे या पालखी सोहळ्याचे आगमन होत असते. तर दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सदर पालखी दिंडी सोहळा धुनीवाले श्री दादाजी धाम या ठिकाणी दाखल होईल व दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला खंडवा येथे बडे दादाजी व छोटे दादाजी यांच्या प्रतिमांची भव्य रथयात्रा मिरवणूक निघणार असून या ठिकाणी देखील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्री दादाजी पायी दिंडी पालखी सोहळा समितीच्या वतीने करण्यात आले. तर पालखी सोहळ्यासाठी परमपूज्य माऊली माताजी व परमपूज्य धनंजय सरकार, श्री जालिंदर दांगडे, श्री कृष्णा शिंदे, अमोल नलगे, श्री शिवाजी लोंढे, सुभाष विधाते, बाळासाहेब भंडारी, बबनराव खेडकर, दत्तात्रय खेतमाळीस आदींच्या मार्गदर्शनात सदर पायी दिंडी सोहळा पार पडत असून भाविक भक्तिमय वातावरणात धुनीवाले बाबाजींचा जयघोष करीत प्रस्थान झालेत.
कडे सचिव विश्वात्मकम शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठान हा भव्य दिव्य पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे या दादांच्या धामामधून निघालेला आहे आणि श्री दादाजी धाम खंडवा, मध्य प्रदेश या ठिकाणी शिवरात्रीच्या पावन पवित्र सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी जात असतो. आणि हा सोहळा गेल्या आठ वर्षापासून या मार्गाने जात असतो. या सोहळ्यामध्ये चारशे ते पाचशे या ठिकाणी स्वामी शिवानंद दादांचे भक्तगण सहभागी होत असतात आणि दादाजी नामाचा प्रचार प्रसार आणि या ठिकाणी असं करत हा पंधरा दिवसामध्ये साडेतीनशे किलोमीटरचं अंतर पार करत श्री दादाजी धाम खंडवा, मध्य प्रदेश या ठिकाणी जात असतो. आणि हा सोहळा आमचे गुरु माऊली परम सद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी व जगज्जननी जगतमाता आई धुनीद्वारिकामाई यांच्या कृपा आशीर्वादाने जात असतो. श्री धनंजय सरकार, परमपूज्य माऊली माताजी यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली सर्व भक्तासमवेत हा सोहळा गेल्या आठ वर्षापासून जात असतो. पिंपळनेर नगरीमध्ये साक्री तालुका, पिंपळनेर नगरी, तालुका धुळे, जिल्हा धुळे येथून हा सोहळा निघालेला आहे. आणि हा सोहळा धुळे, अमळनेर, चोपडा, यावल, बऱ्हाणपूर, अशा मार्गाने हा खा खंडव्यामध्ये पोचवत असतो. साडेतीनशे किलोमीटरचं अंतर अंतर असतं आणि पंधरा दिवसामध्ये दादाजी धाम खंडवा, मध्य प्रदेश या ठिकाणी पोहोचत असतो.